हॅलो, नमस्कार, कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर दिसून येते की कलेक्टिव्हची जी एनर्जी आहे ती थोडी आज डिप्रेशनची नाही आहे ना दुःखाची आहे. तर येथे दिसून येत आहे की त्यांची व्हायब्रेशन जी आहे ती वाढलेली आहे, म्हणजे हाय कॉन्शियसनेसमध्ये ते गेलेले आहेत, हाय व्हायब्रेशनमध्ये आहेत. तसेच काहींना असंही थोडंसं उदासीनता वाटत आहे, मे बी समथिंग काहीतरी रेअर फिलिंग होत आहे, समजत नाही आहे नेमकं हे असं का वाटत आहे. एकतर तुमची एनर्जी खूप जास्त हाय होत आहे अँड त्याचबरोबर येथे दिसून येत आहे की काही बाबतीमध्ये अधूनमधून थोडं इमोशनलही होत आहे अँड थोडंसं डिप्रेशनसुद्धा आल्यासारखं वाटत आहे. असू शकतं काहींना खूप जास्त म्हणजे ही जी काही सध्याची परिस्थिती आहे त्यामध्ये समजत नाही आहे नेमकं काय सुरू आहे. एकतर एवढं सगळं कार्य चांगलं केलेलं आहे आत्तापर्यंत, बट अचानक थोडीशी उदासीनता आहे, जे की आता जर एवढं सगळं कार्य केलेलं आहे तर त्यामध्ये येथे दिसून येत आहे की आता कुठेतरी पॉझिटिव्हिटी यायला पाहिजे, शांतता यायला पाहिजे अशी अपेक्षा आहे, पण नाही, सध्या तसं नाही जाणवत आहे. तर हे सर्व का होत आहे? एकतर एवढं सगळं इनर वर्क केलेलं आहे, सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत, तरीसुद्धा कन्फ्युजन का आहे, तरीसुद्धा दुःखी एनर्जी का आहे, तरीसुद्धा क्रेविंग्स का आहेत आणि कशाच्या बाबतीमध्ये आहेत तेही सध्या समजत नाही आहे. तर अशी काहींची एनर्जी असू शकते, but it's a awakening sign, it's a spiritual growth and दिसून येत आहे यामधून जी काही नेगेटिव्हिटी आहे ती बाहेर निघत आहे अँड एक वेगळा चेंज जे की पुढील काही चांगल्या गोष्टींसाठी हवा आहे त्यासाठी तुम्हाला प्रिपेअर केलं जात आहे. मे बी असू शकतं थोडंसं नेगेटिव्हिटी वाटत आहे, बट ती नेगेटिव्हिटी नाही आहे, कारण की दिसून येत आहे की तुम्ही आता साधारण व्यक्ती नाही आहात, एक हाय व्हायब्रेशनल पर्सन आहात, कॉन्शियसनेस वाढलेली आहे, तसेच अवेकनिंग तुमची झालेली आहे, बरेच दिवस झाले असतील, वर्ष झालं असेल, काहींचे 6 महिने झाले असतील, काहींचे 2 वर्षही झाले असतील किंवा काहींचे जास्तही झाले असतील किंवा काहींना आत्ताही अवेकनिंग झाली असेल. पण एक दिसून येत आहे की तुमच्या ऑरामध्ये चेंज झालेला आहे, एक पॉझिटिव्हिटी आलेली आहे तुमच्या ऑरामध्ये. जी काही पॉझिटिव्हिटी आहे, जी काही मॅग्नेटिक फील्ड आहे तुमची, ती इतर लोक ऑब्झर्व करत आहेत. तुम्हाला वाटत असेल तुम्ही सध्या खूप एवढे हाय नाही आहात असं तुम्हाला वाटत आहे, बट जे पाहणाऱ्यांचा दृष्टिकोन आहे तुमच्या बाबतीमध्ये तर तो खूप जास्त हाय झालेला आहे. एक वेगळ्या दृष्टीने ते तुमच्याकडे पाहतात, एक हाय कॉन्शियसनेस व्यक्ती आहात तुम्ही अशा रीतीने ते तुमच्याकडे पाहतात. अँड जरी तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही तितके तरी अजून इव्हॉल्व झालेले नाही आहात, तितके तरी ग्रेट पर्सन नाही आहात असं तुम्हाला वाटत असेल, बट तसं नाही आहे. इतर लोकांचा तुमच्या बाबतीमध्ये पाहण्याचा दृष्टिकोन जो आहे जो चेंज झालेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच कव्हर करणार आहोत की तुमच्या आजूबाजूची जी लोकं आहेत ती तुम्हाला नेमकं कसं समजतात, म्हणजे नेमकं तुमच्याविषयी त्यांचे थॉट्स काय आहे, तुमच्या बाबतीमध्ये त्यांचे विचार काय आहे. मे बी जेथे तुम्ही कार्य करता तेथे असू शकतं, तुमच्या घरी असू शकतं किंवा इतरही ठिकाणी जेथे तुम्ही जाता येता अशा लोकांमध्ये नेमकं ते तुम्हाला कसं पाहतात, त्यांच्या मनामध्ये तुमच्याविषयी काय थिंकिंग आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत. तर त्यासाठी आपण कार्ड शफल करणार आहोत. तर पाहूया आपल्याला नेमकं यामधून काय कळतंय कार्ड्समधून की जी काही तुमची सध्याची कॉन्शियसनेस आहे, जे तुम्ही वर्क केलेलं आहे अँड तुमच्या जे काही पूर्ण ऑरा आहे तो चेंज झालेला आहे अँड त्यानंतर लोक तुम्हाला कसे पाहतात ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तर जे कोणी चॅनलवरती नवीन आहे त्यांनी नक्की सबस्क्राईब करायचं आहे. सी ओम नमः शिवाय, हर हर महादेव, Shri Swami Samarth. My angel, spirit guide, divine energies, please guide me in this reading. Shiv Baba, please guide me and protect me in this reading. Shivji, please guide me and protect me. Let's see, तुम्हाला जे काही सध्या प्रश्न जाणवत आहेत तुमचे, तर त्या बाबतीमध्ये तुम्हाला मेडिटेट करायचं आहे. Okay, okay, one more, okay, one more. Okay, तर बॉटमची एनर्जी जस्टिसची आहे. तर पाहूया. ओके ओके, तर नक्कीच येथे कार्ड्स आपल्याला आलेले आहेत. तर येथे दिसून येत आहे जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे त्यांच्या बाबतीमध्ये इतर लोकांचे विचार जे आहेत ते पॉझिटिव्ह आहेत, पॉझिटिव्हली ते तुमच्याविषयी विचार करतात. तर काय विचार करतात ते, तर नक्कीच येथे दिसून येत आहे. जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे, मे बी ते त्यांच्या जीवनामध्ये कोणतंही कार्य करत असो, त्यांच्याकडे धनसंपत्ती कितीही असो, शिक्षण कितीही झालेलं असो, काहीही असो, परंतु जे तुमच्या आजूबाजूचे फील्डमधील लोक आहेत ते नक्कीच तुमच्या बाबतीमध्ये एक विचार करतात की तुम्ही खूप जास्त इमोशनल व्यक्ती आहात अँड लविंग केअरिंग आहात. तुमच्या मनामध्ये इतरांविषयी दयाभाव आहे, प्रेमभाव आहे अँड इतरांची तुम्ही मदत करत असतात, इमोशनली तुम्ही त्यांच्याशी कनेक्टेड असता अँड एक असं वातावरण तुम्ही क्रिएट करता की लोक आपोआप तुमच्याशी कनेक्टेड होतात, आपोआप तुम्हाला ते समजून घेतात किंवा तुम्ही त्यांना खूप जास्त समजून घेता, एक प्रकारे आधार देता किंवा त्यांच्या ज्या काही दुःख अडचणी आहेत त्यांना तुम्ही फील करता आणि त्यामध्ये तुम्ही चांगले बदल करण्याचाही प्रयत्न करता. तर येथे नक्कीच दिसून येत आहे की खूप जास्त पॉझिटिव्हिटी तुमच्यामध्ये आहे आणि ते तुम्हाला खूप पॉझिटिव्ह व्यक्ती समजतात. तुमच्याकडून त्यांना नेहमीच बोलल्यानंतर किंवा भेटल्यानंतर अशी फिलिंग येते की पॉझिटिव्ह वाटतं त्यांना, त्यांचे सगळे प्रॉब्लेम्स दूर झालेले आहेत, अशा प्रकारे ते तुम्हाला जज करतात आणि खूप तुम्हाला एक सकारात्मक व्यक्ती आहेत असंही ते समजतात. संकट दुःख कितीही जरी तुमच्या जीवनामध्ये आले तरीसुद्धा तुम्ही त्यामध्ये काहीतरी पॉझिटिव्हच त्यातून काढता बाहेर, अशा प्रकारचे व्यक्ती तुम्ही आहात असंही येथे समजलं जात आहे. तसेच असंही दिसून येत आहे की तुमच्या जीवनामध्ये तुम्ही खूप जास्त सक्सेसफुल व्यक्ती आहात. तुम्हाला यश कसं मिळवायचं आहे हे तुम्हाला माहिती आहे. तसेच तुम्हाला हेही माहिती आहे की धन कसं कमवायचं, पैसा कसा कमवायचा अँड तो पैसा कसा सेव्ह करायचा हेही तुम्हाला माहिती आहे. एक प्रकारे माता महालक्ष्मीचा खूप जास्त आशीर्वाद तुमच्यावरती आहे अशाही प्रकारचं लोक तुम्हाला समजतात. एक प्रकारे खूप सक्सेसफुल पर्सन आहात तुम्ही. धन तुमच्याकडे खेचलं जातं, एक मॅग्नेटिक ऑरा आहे तुमचा, चुंबकीय आकर्षण आहे तुमच्यामध्ये, जे की तुम्ही सक्सेस, यश याला नेहमी तुमच्याकडे खेचून घेत असतात. अशा प्रकारची एनर्जी येथे दिसून येत आहे. तरीसुद्धा आपल्याला येथे दिसून येत आहे काही कार्ड जे आहेत ते थोडेसे निगेटिव्ह आलेले आहेत. मे बी असू शकतं काहींच्या बाबतीमध्ये असू शकतं अशी एनर्जी आहे. हे कार्ड रिव्हर्समध्ये आलेलं आहे, बट येथे दिसून येत आहे की तुम्ही बंधनामधून हळूहळू मुक्त होत आहात. मे बी असू शकतं लोक तुमच्याविषयी हाही विचार करतात की या व्यक्तीकडे सगळं आहे, या व्यक्तीकडे पैसा आहे, धन आहे, ज्ञान आहे, सगळं भरपूर आहे, पण तरीसुद्धा ही व्यक्ती मोकळी नाही आहे, ही व्यक्ती कुठेतरी जखडलेली आहे, या व्यक्तीला कोणीतरी बांधून ठेवलेलं आहे, या व्यक्तीला कदाचित कोणीतरी कंट्रोल करत आहे किंवा ही व्यक्ती मोकळ्या मनाने जगत नाही. कारण की हे दोन कार्ड्स इथे इंडिकेट करत आहे की ही व्यक्ती उदास आहे, ह्या व्यक्तीकडे सगळं आहे पण तरीसुद्धा ही खूप पॉझिटिव्ह व्यक्ती आहे, पण ही व्यक्ती मोकळ्या मनाने जगू शकत नाही. मे बी ही कुणाच्या तरी कंट्रोलमध्ये आहे, मे बी ही कुणाच्या तरी आधिपत्याखाली आहे किंवा हिने स्वतःच स्वतःच्या काही बाउंड्रीज आखून घेतलेल्या आहेत किंवा असंही दिसून येत आहे की ही जी व्यक्ती आहे ती खूप जास्त विचार करणारी आहे, इतरांचा विचार करणारी आहे, स्वतःचा कमी आणि दुसऱ्यांचा जास्त विचार करणारी आहे आणि त्यामध्येच ती खूप जास्त गुरफटून गेलेली आहे. तिला बाहेर तिचं सुख शोधता येत नाही, तिला किंवा आहे त्या परिस्थितीमध्येच तिला तिचं सुख शोधता येत नाही, कारण की तिच्याकडे सगळं आहे पण तरीसुद्धा एक उदासीनता आहे, आहे त्यामध्ये आनंद व्यक्त करता येत नाही, आहे त्यामध्ये आनंदी राहता येत नाही. अशा प्रकारची सिच्युएशन तुमच्या जीवनामध्ये आहे, असे लोक तुमच्याबद्दल विचार करतात. बट येथे नक्कीच दिसून येत आहे की हे कार्ड रिव्हर्स आहे. सो पुढील काही काळामध्ये मे बी असू शकतं यामध्ये चेंजेस होण्याची शक्यता आहे. जी काही सध्या तुमची परिस्थिती खूप जास्त स्टक तुम्हाला वाटत आहे किंवा लोकांना असं वाटत आहे की तुम्हाला कुणीतरी कंट्रोल करत आहे, तुम्हाला कुणीतरी बांधून ठेवलेलं आहे, तर अशा प्रकारची तुमची एनर्जी आहे असं लोकांना वाटत आहे. बट येथे यामध्ये असू शकतं पुढे काही चेंजेस होण्याची शक्यता आहे. तर नक्कीच येथे दिसून येत आहे की लोक <laughs> असाही विचार करतात तुमच्या बाबतीमध्ये. मे बी त्यांना असंही वाटतं की कदाचित तुम्ही इथले नाही आहात, कदाचित तुम्ही कुठून तरी दुसऱ्याच ठिकाणावरून आलेले आहात, मे बी असू शकतं दुसऱ्या ग्रहावरचे आहात किंवा तुमचे बिहेवियर असं आहे, तुमचं वागणं असं आहे किंवा तुमचे विचार असे आहेत की जे नॉर्मल ह्युमन लाईफसारखे नाही आहेत, नॉर्मल लोकांसाठी नाही आहेत. तर तुम्ही नेहमी सतत ॲडव्हान्स विचार करता, फॉरवर्ड विचार करता, एक वेगळा विचार तुमच्या डोक्यामध्ये असतो. जे इतर लोक नॉर्मल लोक जे विचार करतात तसे तुमचे विचार नसतात, एक उच्च लेवलचे विचार असतात अँड ते इथल्या लोकांना समजत नाही, 3D प्लेनमधील लोकांना ते समजत नाही. अँड I think so ही जी काही एनर्जी आहे ती स्टार सीडची आहे, मीन्स जे डिवाइन सोल आहेत, जे डिवाइनशी कनेक्टेड आहेत त्यांची ही एनर्जी येथे दिसून येत आहे. तर ते लोक तुम्हाला खूप जास्त डिवाइनली कनेक्टेडसुद्धा समजतात. तुमच्या आजूबाजूची जी लोकं आहेत ती तुम्हाला खूप जास्त प्युअर हार्टेड किंवा डिवाइनच्या अंडर आहात तुम्ही किंवा डिवाइनशी कनेक्टेड आहात and you are not from this earth असं सुद्धा ते समजतात. म्हणजे त्यांना असं वाटतं की तुम्ही ह्या पृथ्वीवरचे नाही आहात, मे बी तुम्हाला कुठून तरी पाठवण्यात आलेलं आहे ह्या धर्तीवरती, अशा प्रकारचे लोक तुमच्याविषयी विचार करतात. सो अशी ही एनर्जी काहींच्या बाबतीमध्ये असू शकते. So claim it this reading, it's a very positive sign for you. Maybe असूही शकतं काहींच्या बाबतीमध्ये की त्यांचे बोलणं किंवा विचार किंवा वागणं असं आहे की ते इथल्या ह्युमन लाईफसारखं नाही आहे. कारण की तुम्ही आता दिसून येत आहे खूप जास्त हाय कॉन्शियसनेसमध्ये आहात, खूप जास्त पॉझिटिव्ह राहता, तुमच्यामध्ये जी काही नेगेटिव्हिटी होती ती दूर निघून गेलेली आहे अँड तुम्हाला डिवाईनचा सपोर्ट लाभलेला आहे, तुम्हाला नेहमी डिवाइनली गायडेड आयुष्य आहे तुमचं. सो अशा प्रकारचे विचार येणं त्यांच्या मनामध्ये किंवा त्यांच्या थिंकिंगमध्ये हे साहजिक आहे, कारण की डिवाइन सोल्सला जरी वाटत असलं की हे नॉर्मल आहे आपल्यासाठी डिवाइनशी कनेक्टेड होणं, सायन्स मिळणं, संकेत मिळणं, पण हे इतर लोकांना हे थोडंसं अबनॉर्मल वाटतं. त्यांना वाटतं अरे हे काहीतरी विचित्र आहे, त्यांना वाटतं की हे काहीतरी अबनॉर्मल आहे किंवा काहीतरी वेगळं आहे, अद्वितीय आहे, अद्भुत आहे, अलौकिक आहे. सो अशा प्रकारची एनर्जी तुमच्या आजूबाजूला असणाऱ्या लोकांची दिसून येत आहे. मे बी असू शकतं काहींच्या बाबतीमध्ये असेही लोक विचार करतात की ही जी व्यक्ती आहे कम्युनिकेशन करण्यामध्ये हिला कोणी हरवू शकत नाही, कारण की बोलण्यामध्ये इतकं चातुर्य आहे, बोलण्यामध्ये इतकं सुसंवाद आहे, बोलण्यामध्ये इतकी वाचसिद्धी प्राप्त झाले, सिद्धी प्राप्त झालेली काही लोकांची असू शकते की जे बोलतात ते खरं होतं. सो असेही काही लोकांची एनर्जी आहे की ह्या व्यक्तीला म्हणजे तुम्हाला कोणीही येथे बोलण्यामध्ये किंवा एक तर्कवितर्क करण्यामध्ये हरवू शकत नाही, वादविवाद करण्यामध्ये हरवू शकत नाही, अशाही प्रकारची काहींची एनर्जी येथे दिसून येत आहे. मे बी काहींना असंही अनुभवलं असेल त्यांनी की ज्यावेळेस ते तुमच्याशी काही संभाषण करण्यासाठी आले किंवा तुम्हाला काहीतरी दाखवून देण्यासाठी आले किंवा तुम्हाला काहीतरी कशामध्ये तरी अडकवण्याचा प्रयत्न त्यांनी केला, परंतु तुम्ही त्यातून बरोबर बाहेर पडला, तुम्ही त्यांना योग्य उत्तरं दिले, तुम्ही त्यांच्यासमोर तुमचे जे विचार आहेत ते स्पष्टपणे मांडलेत आणि त्यांना हेही समजलं की ह्या व्यक्तीला आपण हरवू शकत नाही, कारण की ह्या व्यक्तीचे विचार, ह्या व्यक्तीचं अभ्यास, ह्या व्यक्तीचं ज्ञान खूप जास्त आहे अँड ते बोलण्यामधून स्पष्ट व्यक्ती असल्यामुळे ते प्रकटही होतं अँड खरं बोललं जातं. सो त्यामुळे येथे दिसून येत आहे की मे बी काही गोष्टी आपण ज्यावेळेस स्ट्रेट फॉरवर्ड असतो, ज्यावेळेस आपण खरं बोलत असतो, त्यावेळेस अनेक लोकांची मनही दुखावतात. सो असू शकतं काही तुमच्या बाबतीमध्ये तुम्ही असं काही बोलले असेल घरामध्ये किंवा इतरही ठिकाणी जेथे तुम्ही राहता, सासू सासऱ्यांना किंवा तुमचे जे कोणी फॅमिली मेंबर्स आहेत त्यांना असं काही बोलले असाल जे खरं होतं, जे बोलणं गरजेचं होतं, तुम्ही खरं बोलत होतात, पण त्यांचं मन येथे कुठेतरी दुखावलेलं आहे आणि ते हा विचार करतात की ह्या व्यक्तीला एवढं सगळं खरं कसं काय माहिती आहे, ही व्यक्ती एवढं खरं कसं काय बोलू शकते. अँड त्यांनी नकार दिला असेल त्यावेळेस, नाही नाही तसं नाही आहे, बट त्यांना इन the core म्हणजे इन the heart त्यांना माहिती होतं की ही जी व्यक्ती आहे ती खरं बोलत आहे. अँड त्यांनी मनातल्या मनात हाच विचार केला की इथून पुढं या व्यक्तीसमोर जायला नको, ह्या व्यक्तीला काही सांगायला नको, ह्या व्यक्तीपासून डिस्टन्स ठेवणं गरजेचं आहे, because ही व्यक्ती जी आहे ती खरं बोलते. अँड खरं बोलण्याने सुद्धा कधी कधी लोकांना आजकाल खरं बोलणार नाही तर बरं बोलणार व्यक्ती आवडत असतो. सो खरं बोलण्याने सुद्धा काही वादविवाद संघर्ष झाला असण्याची शक्यता तुमच्या बाबतीमध्ये आहे. त्यामुळे ते विचार करतात की तुमच्यासोबत बोलण्यास कदाचित ते टाळाटाळ करत असतील. तसेच ते हाही विचार करतात की पैशाच्या बाबतीमध्ये धनसमृद्धता आहे तुमच्याकडे, सो खूप एका वर्षामध्ये असू शकतो खूप तुम्ही प्रोग्रेस केलेली आहे, एक पैशांच्या संदर्भामध्ये आर्थिक बाजू तुमची मजबूत झालेली आहे असाही विचार ते करतात. तसेच तुमच्याकडे एक सगळ्या प्रकारची संपन्नता आहे, भावनिकता आहे, एक दिसून येते लक्झुरियस लाईफ आहे अँड तुमचे सगळ्या विशेषसुद्धा कंप्लीट झाल्या असतील, अशाही प्रकारची त्यांची इच्छा आहे. बट इन the core येथे दिसून येत आहे की काही बाबतींमध्ये तुम्ही संतापही व्यक्त करत आहात. काही बाबतींमध्ये असू शकतं तुम्हाला एखादी गोष्ट नसेल मिळाली, त्यामुळे सुद्धा येथे दिसून येत आहे भावनात्मकदृष्ट्या कदाचित असू शकतं तुम्ही थोडेसे इनबॅलन्स आहात, अशाही प्रकारे तुमच्याविषयी विचार केला जातो. सो नक्कीच तुमचा स्वभाव असू शकतो स्ट्रेट फॉरवर्ड आहे, त्यामुळे ते असाही विचार करत असेल की ही व्यक्ती थोडीशी रागीट आहे किंवा तापड स्वभावाची आहे, किंवा असू शकतं ते असाही विचार करतात की आपण जर या व्यक्तीशी जुळवून नाही घेतलं तर कदाचित वादविवाद होण्याची शक्यता आहे, असाही विचार केला जातो. बट येथे दिसून येत आहे की हाही विचार केला जातो तुमच्यामध्ये की तुम्ही डिवाईन तुम्हाला गाईड करतो, डिवाईनशी कनेक्टेड आहात तुम्ही. द हिरोफंटचं कार्ड आहे ते इंडिकेट करतं की तुमच्या जीवनाचे तुम्ही हिरो आहात. जे काही तुम्ही केलेलं आहे ते तुमच्या कमाईने, तुमच्या कष्टाने, तुमच्या स्वकर्तृत्वावरती केलेलं आहे. सो हे त्यांना माहिती आहे. तसेच त्यांना हेही वाटतं तुमच्याविषयी की ह्यांच्याकडे कसला तरी खजाना आहे, मे बी तो ज्ञानाचा असेल, पैशाचा असेल किंवा असू शकतं ते असाही विचार करतात की यांना डिवाईनकडून काही ना काहीतरी गिफ्ट मिळालेलं आहे, काहीतरी एक तंत्र मंत्र मिळालेलं आहे, एक जादूची छडी मिळालेली आहे, असाही ते तुमच्याविषयी विचार करतात. मे बी असू शकतं ते हाही विचार करतात की तुमची एखादी पर्सनल एखादी गोष्ट आहे जी तुम्ही कोणालाही सांगत नाही आहात, असंही त्यांना वाटतं. मे बी त्यांना असंही वाटतं तुमच्याविषयी की तुमचं काहीतरी एक पर्सनल लाईफ आहे, एक पर्सनल जीवन आहे अँड ते तुम्ही कोणाशी कधीही शेअर करत नाही अँड ते नेहमी तुम्ही बंद ताल्यामध्ये ठेवतात, ते नेहमी तुम्ही कुलूप लावून ठेवता, अशाही प्रकारची त्यांना तुमच्याविषयी एनर्जी वाटते. तर ते they are thinking about you की you are very mysterious person, म्हणजे खूप रहस्यमय तुम्ही व्यक्ती आहात, खूप रहस्य आहेत तुमच्या मनामध्ये दडलेले जे तुम्ही इतरांना कोणालाही शेअर केलेले नाही. मे बी एखाद्या पर्सनला शेअर केले असतील बट इतर कुणालाही ते शेअर केलेले नाहीत, असंही त्यांना वाटतं. अँड असू शकतं ते हाही विचार करतात की तुमच्यावरती परमेश्वराचा खूप जास्त वरदहस्त आहे, तुम्हाला एक परमेश्वरच सांभाळतो प्रत्येक गोष्ट. आणि येथे हेही दिसून येत आहे की तुम्हीही त्यांचं खूप जास्त ऐकता अँड असंही दिसून येते की भविष्यामध्ये तुम्ही खूप जास्त मोठ्या पदावरती जाणार आहात अशीही त्यांना अपेक्षा आहे. ते हाही विचार करतात की ही व्यक्ती सामान्य नाही आहे अँड भविष्यामध्ये खूप चांगल्या अशा पदावरती जाणार आहे की जेथे लोक तुमचं ऐकतील, लोक तुमचं बोलणं ऐकतील, तुमचं आदेश पाळतील. मे बी एखाद्या जॉबच्या संदर्भात असेल, एखाद्या करिअरच्या संदर्भात असेल, बिझनेसच्या संदर्भात असेल, तर येथे दिसून येत आहे लोक तुमचं ऐकतील. म्हणजे असू शकतं एखादा वक्ता किंवा एखादा नेता किंवा एखादं स्पिरिच्युअल गुरु, आध्यात्मिक गुरु बनण्याचे चान्सेस तुमचे आहेत. So claim it this reading. So नक्की येथे दिसून येत आहे की खूप जास्त समृद्धता अँड एक पॅम्पर तुम्हाला भविष्यामध्ये केलं जाणार आहे. म्हणजे पॅम्पर मीन्स एक लाड म्हणतो आपण, तर ते डिवाइन तुमचे लाड करतंय असंही येथे दिसून येत आहे. डिवाइन तुम्हाला एखाद्या लहान बाळासारखं सांभाळतं, तुमच्यावरती लक्ष ठेवतं अँड तुम्ही कारण डिवाईनशी कनेक्टेड आहात, सो डिवाईनच्या कार्यासाठी तुम्ही कार्यरत आहात, त्यामुळेच डिवाईन तुमच्याशी खूप जास्त कनेक्टेड आहे असंही त्यांना वाटतं. पण हाही त्यांच्या मनामध्ये विचार आहे की तुम्ही खूप जास्त मिस्टरियस पर्सन आहात, रहस्यमय व्यक्ती आहात. सो असू शकतं काहींच्या बाबतीमध्ये ते असूही शकतात. तर बॉटमची एनर्जी आपल्याला दिसून येत आहे justice. So justice it's indicating here की त्यांना हेही वाटतं की तुम्ही एक न्यायप्रिय व्यक्ती आहात, तुम्ही खूप प्रत्येक गोष्टीचा विचार करून न्याय देता, तुम्ही कधीही कोणाला फसवणार नाही, तुम्ही कधीही कोणाच्या बाबतीमध्ये अन्याय करणार नाही, तुम्ही कधीही असे व्यक्ती नाही आहात की लोकांना फसवाल किंवा काही तुमच्या फायद्यासाठी गोष्टी तुमच्याकडे ठेवाल, असं नाही वाटत त्यांना. लोकांना वाटतं की जर ह्या व्यक्तीकडे आपण गेलो तर ही व्यक्ती आपला योग्य तो न्याय करेल, ही व्यक्ती आपल्याला योग्य तो मार्ग दाखवेल, एक जस्टिस आपल्याला आपल्या जीवनामध्ये देईल. तर अशाही प्रकारची ही एनर्जी आहे. जरी काही कन्फ्युजन तुमच्या जीवनामध्ये असेल तर ह्या व्यक्तीकडे जर तुम्ही गेलात किंवा ते इतरांनाही असं सांगतात की जर तुम्ही ह्या व्यक्तीकडे गेलात तर ही व्यक्ती तुम्हाला योग्य तो न्याय देईल. तर अशा प्रकारचे लोकांचे तुमच्याविषयी विचार आहेत. सी लास्ट कन्क्लुजन काय निघतंय ह्यामधून. ओके, तर नक्कीच येथे दिसून येत आहे की ओके, तर नक्कीच येथे दिसून येत आहे की काही लोकांचे तुमच्या बाबतीमध्ये असेही विचार आहेत की ते हा विचार करतात की तुम्ही खूप फॉर्च्युनेट व्यक्ती आहात, एक नशीबवान व्यक्ती आहात, तुम्हाला नशिबाची साथ मिळालेली आहे किंवा मिळालेली असू शकते. तुम्ही असू शकतो खूप जास्त कठीण परिस्थितीमधून येथे आलेले आहात, काही आर्थिक अडचणी खूप जास्त तुमच्या जीवनामध्ये होत्या, दुःखदायक परिस्थिती होती, पण येथे दिसून येत आहे की तुम्ही त्यावर मात करून आज ह्या स्टेजला आलेले आहात. So you are very hardworking person, तुम्ही खूप जास्त हार्डवर्क, कष्ट करणारे व्यक्ती आहात असाही ते तुमच्या बाबतीमध्ये विचार करताना आपल्याला इथे दिसून येत आहे. तर नक्कीच येथे दिसून येत आहे की लोकांना हाही तुमच्या बाबतीमध्ये विचार येतो की तुमच्या आजूबाजूचे जे आहे, तुमच्या घरातील आहे, इतरही आहेत, तर त्यांना असंही वाटतं की तुम्ही खूप जास्त एक पॉझिटिव्ह व्यक्ती आहात, इमोशनल व्यक्ती आहात, रिस्क घेता तुम्ही जीवनामध्ये, रिस्क घेण्यासाठी तुम्ही घाबरत नाही अँड तुमच्या जीवनामध्ये काहीतरी जर्नी सुरू आहे, काहीतरी तुमच्या जीवनामध्ये असं काहीतरी सुरू आहे, एखाद्या यात्रेवर तुम्ही आहात, स्पिरिच्युअल यात्रेवरती आहात, एखाद्या ट्विन फ्लेम यात्रेवरती आहात किंवा कुठल्या तरी एखाद्या स्पिरिच्युअल आध्यात्मिक यात्रेमध्ये तुम्ही आहात, अशाही बाबतीमध्ये लोक तुमच्याविषयी विचार करतात. तर नक्कीच एक पॉझिटिव्ह साईन आहे तुमच्यासाठी अँड तुमच्याकडे खूप जास्त ब्रह्मांडीय शक्ती आहेत असाही ते विचार करतात. तसेच तुमच्याकडे एक ज्ञानाचा अनुभवाचा भांडार आहे असाही ते तुमच्या बाबतीमध्ये विचार करताना दिसून येत आहे. तसेच मे बी असू शकतं, येथे आपल्याला दिसून येत आहे की तुम्ही क्वीन ऑफ वॉन्ड्स आहात, मीन्स तुमच्याकडे एखाद्या राणीसारखी क्षमता आहे. जर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये खूप जास्त पॉझिटिव्हली कार्य करून पुढे ग्रो झालेले असाल, विकास केलेला असेल तुमच्या जीवनाचा, तर नक्कीच येथे दिसून येत आहे की तुम्हाला ते क्वीनसारखं मानतात. एक अशी क्वीन जी खूप जास्त समृद्ध आहे, खूप जास्त विचारांनी कार्याने समृद्ध आहे. पण येथे असंही दिसून येतं की मे बी ते काही तुमच्याविषयी नेगेटिव्हसुद्धा थिंकिंग करतात. असू शकतं त्यांना असंही वाटत असेल तुमचा स्वभाव जो आहे तो थोडासा इगोइस्टिक आहे. मे बी काहींच्या बाबतीमध्ये असंही असू शकतं, लोकांना असं वाटतं की तुम्ही ऑलवेज अवेलेबल नसता सर्वांसाठी, तुम्ही कधीही सर्वांसाठी वेळ देऊ शकत नाही, अशाही प्रकारची त्यांना एनर्जी तुमच्याविषयी वाटते. अँड असू शकतं ते हाही विचार करतात तुमच्या बाबतीमध्ये की you R animal lover, तुमच्याकडे ॲनिमल्स असतील, खूप जास्त प्राणी असतील, पेट्स असतील तुमचे, कुत्रा, मांजर किंवा मांजर जास्त तुम्हाला प्रिय असेल, असंही ते तुमच्याविषयी विचार करतात. बट येथे नक्कीच दिसून येत आहे, कदाचित असू शकतं तुमचा स्वभाव तसा नसेल, पण एक तुमचा ॲटिट्यूड पाहून त्यांना असं वाटत असेल की कदाचित तुम्ही खूप जास्त इगोइस्टिक आहात. सो नक्कीच येथे दिसून येत आहे आपल्याला की तुमच्या जीवनामध्ये जो काही सध्याचं जीवन आहे ते खूप जास्त अबंडन्स आहे, त्यामध्ये समृद्धता आहे. तर याही बाबतीमध्ये डिवाईनशी कनेक्टेड आहात, डिवाईन तुम्हाला सपोर्ट करतंय अँड काहीतरी तुमच्या जीवनामध्ये मिशन सुरू आहे असंही त्यांना वाटत असतं. सो नक्कीच तुमच्याकडे त्या सर्व क्षमता आहे अँड सर्व पॉवर आहे तुमच्या बोलण्यामध्ये असंही त्यांना वाटतं. तसेच फाईव्ह वॉन्ड्सचं कार्ड अगेन आलेलं आहे, तर नक्कीच येथे दिसून येत आहे तुमच्याकडे सर्व बाबतीमध्ये बोलण्यामध्ये किंवा इतरही बाबतीमध्ये खूप जास्त समृद्धता आहे. बट येथे एकच तुम्हाला डिवाइन गाईड करतंय की जी काही सध्याची सिच्युएशन आहे त्यामध्ये जरी तुम्हाला वाटत असेल की एकटेपणा आहे, सगळं असूनसुद्धा एक प्रकारे काहीतरी खाली खालीच वाटतं, एक रिकामं पण वाटतं. तर नक्कीच नक्कीच तुम्हाला येथे हे शोधण्याची गरज आहे की हे आपल्या आत्म्याचा आवाज आहे. आपल्या आत्म्याला काय पाहिजे आहे? हे पैसा, संपत्ती, धन हे सर्व पाहिजे आहे का आपल्याला एक प्रकारे शांतता पाहिजे आहे, हे सुद्धा तुम्हाला ओळखण्याची गरज आहे. मे बी सगळं असून सुद्धा कधी कधी खूप जास्त रिकामं पण वाटतं. तर ही आपल्या आत्म्याची कॉलिंग असते. आपल्या सोल आपल्याला अवेक व्हा, अवेक व्हा म्हणून सांगत असतं. तर नक्कीच तुमच्यातील जी काही सध्याची सिच्युएशन आहे, मे बी थोडीशी सगळं असून सुद्धा रिकामं पण असल्याची असेल, तर नक्कीच मेडिटेशन करा, ध्यानधारणा करा, त्या आत्म्याशी कनेक्टेड व्हा, डिवाईनशी कनेक्टेड व्हा. तर नक्कीच तुम्हाला ह्या सर्व प्रश्नाची उत्तरं मिळतील. तुम्ही कोण आहात हे सुद्धा उत्तरं तुम्हाला मिळतील. तर I think so ज्यांना ज्यांना रीडिंग रेझोनेट झाली त्यांनी क्लेम करा, तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करा. अँड हे सर्व तुमच्याविषयी इतर लोक जे आहेत ते विचार करतात. You are very magnetic person and तुमच्याकडे ते सर्व समृद्धता आहे, एक सौंदर्य आहे, एक इमोशन्स आहे, एक डिव्हाइन आहे, डिव्हाइनचे गुण तुमच्यामध्ये आहे. बट येथे कुठेतरी एक उदासीनता तुमच्यामध्येच आहे, तर ती बाहेर काढा. तर तुमच्यातील आत्म्याची जी चमक आहे ती आत्मा नेहमीच एक प्रकाशमान असतो, पण त्यावरती आपणच काही ना काहीतरी लेयर टाकलेले असतात. तर ते लेयर, ते थर बाहेर करण्याची गरज आहे, स्वतःमध्ये जाण्याची गरज आहे, मेडिटेशन करण्याची गरज आहे. या बाबतीमध्ये तुम्हाला डिव्हाइन गाईड करत आहे. So thank you so much इथपर्यंत व्हिडिओ पाहिला त्याबद्दल. असेच माझे व्हिडिओ पाहत राहा, ज्यांना गरज असेल त्यांना शेअरही करा अँड माझ्या चॅनलला सबस्क्राईबही करायचं आहे. So thank you so much.